सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामावरून साधू महंतांची नाराजी. कामं चुकीच्या पद्धतीनं, धीम्या गतीने आणि निधी मिळत नसल्याचा आरोप. सर्व साधू महंत एकत्र येऊन मुख्यमंत्र्यांकडे करणार तक्रार. डोंबिवलीत स्टॉल लावण्यास मनाई झालेल्या तरुणीची मनसे नेते अविनाश जाधवांनी घेतली भेट. टपरी टाका, कोण काढतंय पाहू, अविनाश जाधवांनी प्रशासनाला ठणकावलं. बिहार भवनवरून राज ठाकरे विरुद्ध बिहारचे मंत्री सामना रंगला. बिहार भवन कोणीही रोखू शकत नाही. राज ठाकरे महाराष्ट्राचे राजा आहेत का? बिहारचे मंत्री अशोक चौधरींनी मनसेला डिवचलं. भविष्यात शरद पवार आणि अजित पवारांना घेऊन महाविकास आघाडीत येतील, संजय राऊतांचा नवा दावा. तर शरद पवारांसारखा नेता महाविकास आघाडीसारख्या बुडत्या जहाजात बसणार नाही, भाजपाच्या परिणय फुकेंचा पलटवार. अकोला महापालिकेत भाजप विरुद्ध वंचित सामन्यात भाजपाची बाजी. भाजपच्या सत्तेचा मार्ग मोकळा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा भाजपाला पाठिंबा. पुढारी न्यूजच्या बातमीवर शिक्कामोर्तब. चंद्रपुरात काँग्रेसमध्ये लाथाळी आणि नंतर अंतर्गत वाद मिटल्याचा दावा. महापौरपद धानोरकर गटाकडे तर स्थायी समितीचं अध्यक्षपद वडेट्टीवार गटाकडे. हायकमांडसोबतच्या बैठकीनंतर विजय वडेट्टीवारांची माहिती. सोलापुरातल्या बार्शीमध्ये जिल्हा परिषदेसाठी दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र. भाजपाला हरवण्यासाठी महाआघाडी स्थापन. सोलापूरच्या एकीकरण पॅटर्नची राजकीय वर्तुळात चर्चा. कल्याणमधील राजकीय ड्रामा थांबता थांबेना. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक निकाल लागल्यापासून not reachable. Madhur Mhatre आणि कीर्ती ढोणे बेपत्ता असल्याची तक्रार. मुंबईच्या महापौराची निवड पुढे ढकलली. भाजप शिवसेनेकडून गटनोंदणी प्रक्रिया पूर्ण नसल्याचं कारण. नवीन महापौर कोण याचं उत्तर फेब्रुवारी महिन्यातच मिळणार. किशोरी पेडणेकरांना गटनेता बनवल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजी. महत्वाची सर्व पदं वरळी विधानसभेतच का? नाराज पदाधिकाऱ्यांचा सवाल. ज्येष्ठ मंडळींना डावलल्याचा आरोप. मतमोजणी केंद्रावर गोंधळ घालणं राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरेंना भोवलं. सरकारी कामात अडथळा आणल्याने पुण्याच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.